काव्या आणि जीवा यांचं प्रेमाचं सत्य समजल्यामुळे शारदाताईंना आला हार्ट अटॅक. तर lagnanantarhoilachprem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत जीवा, पार्थ, नंदिनी आणि काव्या हे चौघेही घरी परत येत असताना अर्ध्यामध्ये गेल्याच्या नंतर काव्या त्या तिघांनाही म्हणते की तुम्ही तिघेही खाली उतरा, मला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. तेव्हा नंदिनी म्हणते की काव्या, हा काय वेडेपणा आहे, घरी जाऊन बोलूयात आपण. तेव्हा काव्या चिडून म्हणते की नाही ताई, घरी बोलता येत नाही, घरी सगळीच माणसं असतात, सगळ्यांच्याच नजरा आपल्यावरती असतात, मला महत्त्वाचं बोलायचं आहे, प्लीज खाली उतरा. तेव्हा जीवा म्हणतो की मला उतरायचं नाहीये. तेव्हा पार्थ जीवाला म्हणतो ती काय बोलते ते एकदा आपण ऐकून तरी घेऊयात. तेव्हा जीवा चिडून म्हणतो की काय बोलायचं आहे, कशाला थांबवली आहे गाडी, आणि जे काही बोलायचं आहे ना ते घरी जाऊन बोलूयात, घरी सगळेजण आपली वाट बघतायत. तेव्हा आता काव्या खूपच चिडते. ती गाडीचा दरवाजा उघडून बाहेर येते आणि म्हणते की तुम्हाला जायचं असेल तर तुम्ही जावा, मी इथेच थांबणार, मला जे बोलायचं आहे ते मी बोलणारच, ते तुम्हाला तिघांनाही ऐकून घ्यावंच लागणार. आता काव्या ही कोणाचंच ऐकून घेत नाही, त्याच्यामुळे पार्थ, नंदिनी आणि जीवा या तिघांनाही गाडीतून खाली उतरावं लागतं. तेव्हा आता पार्थ विचारतो की बोला, तुम्हाला काय बोलायचं आहे ते. तेव्हा काव्या म्हणते की मला हे लग्न मान्य नाहीये. तर आता दुसरीकडे दाखवतात शारदाताई यांना काव्या आणि त्यांच्यामध्ये झालेलं जीवाबद्दलचं बोलणं सर्व आठवत असतं की जीवा आणि काव्यांचं एकमेकांवरती प्रेम आहे आणि आता काव्याला पार्थकडून डिवोर्स हवा आहे आणि त्याच गोष्टीचं त्यांना खूपच टेन्शन आलेलं असतं. आणि या सर्वाचाच विचार करत शारदाताई यांना हार्ट अटॅक येतो आणि त्या खाली कोसळतात. तर आता इकडे पार्थ काव्याला म्हणतो की तुम्हाला हे लग्न मान्य नाहीये हे सगळ्यांनाच माहिती आहे आणि याचं कारणही सगळ्यांना माहिती आहे. तेव्हा काव्या म्हणते की एवढंच कारण नाहीये पार्थ, अजून एक महत्त्वाचं कारण आहे. पार्थ म्हणतो की काय कारण आहे. ती सांगायला सुरुवातच करणार होती तेवढ्यातच नंदिनीला तिच्या वडिलांचा फोन येतो आणि ती म्हणते की एकच मिनिटं, बाबांचा फोन आलाय. पण काव्या तिला म्हणत असते की ताई, बाबांचा फोन नंतर घे, माझं बोलणं खूपच महत्त्वाचं आहे. पण नंदिनीला ते काही पटत नाही. ती म्हणते की बाबांनी काहीतरी महत्त्वाचं बोलण्यासाठी फोन केला असेल आणि ती फोन उचलते. तेव्हा तिला समजतं की शारदाताई यांना चक्कर आली आहे आणि त्यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं आहे. हे ऐकून नंदिनीला खूप मोठा धक्का बसतो. ती फोन ठेवते तेव्हा तिघेही तिला विचारतात की काय झालं. तेव्हा ती सांगते की आपण तिथून निघाल्याच्या नंतर आईला चक्कर आली आणि तिच्या छातीमध्ये कळ येत होती म्हणून तिला सिटी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले, आपल्याला लगेचच निघायला हवं. आणि मग ते चौघेजणही हॉस्पिटलमध्ये जायला निघतात आणि काव्याचं बोलणं तिथेच अर्धवट राहतं. आता हे चौघेजणही हॉस्पिटलमध्ये आलेले असतात. काव्या आल्या आल्या त्यांच्या बाबांना रडतच विचारते की आईला काय झालं आहे. तेव्हा ते रडत सांगतात की तिला आयसीयूमध्ये ठेवलं आहे, तुम्ही येऊन गेलात आणि अचानक तिच्या छातीमध्ये दुखायला लागलं.
डॉक्टरांनी अजून काही सांगितलं नाहीये. सगळेजणच हे ऐकून खूपच टेन्शनमध्ये आलेले असतात. नंदिनी त्यांना धीर देत म्हणते की बाबा, तुम्ही काळजी करू नका, आईला काहीच होणार नाही. नंतर मग धनंजय त्या दोघांपुढे हात जोडत म्हणतात की सॉरी, माझ्यामुळे तुम्हाला लगेचच तिथे यावं लागलं. तेव्हा पार्थ म्हणतो की प्लीज तुम्ही असं काही बोलू नका, we are a family. आता हे पार्थच्या तोंडातून ऐकल्यावरती काव्याला खूपच बरं वाटतं. ती त्याच्याकडेच बघत राहते आणि तेवढ्यातच तिथे डॉक्टर येतात. मग काव्या लगेच त्यांना विचारते की डॉक्टर, कशी आहे आई? तेव्हा त्या म्हणतात की आता त्या ठीक आहेत, मानसिक त्रासामुळे त्यांना मायनर हार्ट अटॅक आला होता, आता त्या बऱ्या आहेत, पण यापुढे त्यांना कोणताही मानसिक त्रास होणार नाही याची काळजी घ्या. नंदिनी म्हणते की हो डॉक्टर, यापुढे त्यांना कोणताही मानसिक त्रास होणार नाही याची आम्ही पूर्णपणे काळजी घेऊ. नंतर मग डॉक्टर काही औषधं आणायला सांगतात. धनंजय ते आणायला चाललेले असतात, पण पार्थ त्यांच्याकडून ती लिस्ट घेत म्हणतो की द्या इकडे, मी घेऊन येतो. मग सगळेजण आता तिथेच थांबलेले असतात. काव्या मात्र खूपच जास्त टेन्शनमध्ये आलेली असते. तिला तिच्यामध्ये आणि आईमध्ये झालेलं सर्व बोलणं आठवायला लागतं. काव्या रडत स्वतःशीच म्हणते, आईने जर ते लॉकेट पाहिलंच नसतं तर आईला जीवा आणि माझ्याबद्दल कळलंच नसतं, माझ्यामुळेच आईची ही सर्व अवस्था झाली आहे, असं म्हणून काव्या ही स्वतःलाच दोष देत असते. आणि नंतर आता सगळेजणच बसलेले असतात. तेव्हा जीवा हातामध्ये 2 कॉफीचे कप घेऊन येतो. तेव्हा तो सर्वात पहिला बाबांना कॉफी देतो आणि नंतर तो नंदिनीला कॉफी देत असतो, पण नंदिनी म्हणते की मी कॉफी नाही घेत. मग तो काव्याच्या समोर ग्लास पुढे करतो, पण काव्या रागानेच म्हणते की मी आईला बघून येते. मग ती शारदाताई यांना बघण्यासाठी ICU मध्ये जाते. काव्या ही तिथून गेल्याच्या नंतर धनंजय हे नंदिनीला सांगत असतात, मला माहित नाही पण असं का वाटतंय की काव्याच काहीतरी शारदाला बोलली असेल आणि त्याच टेन्शनमुळे शारदाला अटॅक आला असेल. तर नंदिनी त्यांना समजावून म्हणते की नाही बाबा, असं काहीच नसेल आणि जर काही असे असेल तर मी काव्याला समजावून सांगेल. मी वचन देते तुम्हाला, यापुढे आईला काही टेन्शन येईल असं काहीच होणार नाही. आता जेव्हा काव्या ICU मध्ये शारदाताई यांना भेटण्यासाठी गेली होती, ती रडतच त्यांच्याकडे बघत उभी असते आणि तेवढ्यातच त्यांनाही शुद्ध येते. काव्याला तिथे बघून ते त्यांचा ऑक्सिजन मास्क काढतात आणि तिच्याशी बोलायचा प्रयत्न करतात. तेव्हा काव्या त्यांना रडत म्हणते की आई, तू काहीच बोलू नकोस, प्लीज शांत राहा, आधीच मी खूपच गिल्टी आहे, माझ्यामुळे तुझी ही अवस्था झाली आहे, सॉरी आई, खरंच सॉरी, मी तुझ्याशी असं बोलायला नको होतं. तेव्हा त्या तिला म्हणतात की स्वतःला अशी अपराधी नको समजूस. काव्या म्हणते की मी आहेच अपराधी, मी कशी बोलली तुझ्याशी, खूप चिडचिड केली, पण तुला माहिती आहे ना तुझी काव्या अशी नाहीये, मी कधीच कुणाशी एवढी भांडली नाहीये, पण मलाच कळत नाही मला काय होतंय, मला आता हे सगळं झेपत नाहीये, मला नाही परत जायचंय तिकडे आणि त्याचं कारण आज तुला कळलं. तेव्हा शारदाताई तिला म्हणतात की आपल्यात जे काही बोलणं झालं ते तू पार्थ आणि नंदिनीला सांगितलंस का? तेव्हा काव्या म्हणते की आई, मी सांगायलाच गेले होते, पण तेवढ्यातच बाबांचा फोन आला तुझ्याबद्दल सांगण्यासाठी, मग आम्ही सरळ इकडे हॉस्पिटलमध्ये निघून आलो.
तेव्हा आता त्या म्हणतात की काव्या, मला तुझं दुःख समजतंय ग, पण तू नंदिनीचाही विचार कर. तिने दुसऱ्यांची मोडलेली लग्न सावरलेत ग. जर तू आज पार्थकडून डिवोर्स घेतलास ना तर तिचं लग्न दुसऱ्यांदा मोडेल. तर आता आईचं असं बोलणं ऐकून काव्या परत खूप टेन्शनमध्ये येते. तर प्रेक्षकांनो, हा भाग इथेच थांबतो. तर या सिरियलची अशीच पुढची अपडेट बघण्यासाठी व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.